नमस्कार मंडळी, मी इला असे रांगणागडावर. तर Sam Pardhiye यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. या व्लॉगमध्ये तुम्ही सग रांगणादेवीच्या बाजूकच हनुमान मंदिर असा. जय बजरंग बली, जय श्रीराम. गडावर इलेल्या लोकांनी आमका भेळ दिलेली, त्या भेळीचो आस्वाद घेतो आम्ही. पुढे जाऊन या बघा, या ठिकाणी अजून एक शिवमंदिर असा, महादेवाचा स्थान. या ठिकाणी पण नंदी थाटात बसलेलो असा. या ठिकाणी लिहिलेलं असं की मंदिरात जे पावित्र्य राखा, त्याचप्रमाणे रानटी जनावर आतमध्ये जाऊ नये म्हणून या ठिकाणचा दरवाजा बंद करून घ्या आणि स्वच्छता राखा. हर हर महादेव. पुढे गेल्यानंतर तुमका या ठिकाणी ठिकाणी तुमका चौकी बघूक मिळतली, ज्या ठिकाणी न्यायनिवाडे होत होते. या ठिकाणी असं मोठा एक वृक्ष असा, वृक्षाच्या छायेखाली चौकी असा, वर जाऊक असत ते महाराज वगैरे बसत आणि समोर प्रजा असायची आणि या ठिकाणी चौकी म्हणून ते न्यायनिवाडे केले जात होते. थोडक्यात सभागृह म्हणूया आपण. तळ्यावर आंघोळ करूक गेलेलो त्यावेळी त्या ठिकाणी सरप टोळी हिरवी हिरवी गार असा माझ्याच पायाखाली येणार होती, पण माझ्या मित्रांचं लक्ष गेलो, आंघोळ करून बाहेर येत होते तेव्हा. मला थोडंसं तिचं दर्शन लोकांका पण देऊया, म्हणजे लोक पण या ठिकाणी येते वेळी सावध होऊन आतमध्ये आंघोळ करून किंवा रानात फिरताना सावध होऊन फिरतील. या वन्य प्राण्यांका हानी करू नका. अद्भुत अशा प्रकारचे नजारे असतात, डोळे दिपून टाकतील असे. चारही बाजूने डोंगर.
पावसा दिला तर चारी बाजून हिरव्या गारच असता सगळा. त्या बघा या ठिकाणचा ह्या गणपती मंदिर, गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचो आतापर्यंतचो प्रवास मंगल आणि शुभ झालेलो असा. बाप्पा इथे येणाऱ्या प्रत्येकाचो प्रवास सुखकर आणि शांतिमय आनंददायी होऊ दे. नयनरम्य असा दृश्य समोर असा बघा.
तो टोवर पाणी बघ अजून.
की नाही तो कमेंट करून नक्की कळवा. काय चुकला असा तरी कळवा आणि सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. धन्यवाद.